नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
पर्यंत तुम्ही पाहिलं असेल, काही ठराविक मंडळी EVM बाबत शंका व्यक्त करीत होत्या, पण आज सर्वसामान्य माणूससुद्धा म्हणतो, सर्व जनतेला माहिती आहे निकाल कशा पद्धतीने लागलेला आहे.
2 मिनटं.
ऐका ना, रॅली थांबली आपली.
तुम्ही अयोध्यांच्या विरुद्ध उपोषणाला बसले होते. अयोध्या जिल्ह्यात पुन्हा चालू झाले.
अवैध धंद्याच्या बाबत मी उपोषणाला बसलो, तर मधल्या काळामध्ये बऱ्यापैकी कंट्रोल झालं, पण शेवट अवैध धंदे परतसुद्धा आता मला बऱ्यापैकी फोन येतात, परत सुरू झालेले आहेत. तर त्याबाबत आता मी जरा मोठ्या प्रमाणात एक ठोस पाऊल उचलायचा माझा एक डिसिजन आहे.
त्यांनी संयोजनाने उपोषण केलं होतं अवैध धंद्याच्या बाबतीत, काय फरक नाही पडला.
बऱ्याच वेळा आता आमच्यासारखे मंडळी आम्ही प्रत्येक वेळेस अवैध धंद्याच्या बाबत विरोध करत असतो, पण प्रशासनाला इतकी मोठ्या महाभयंकर कीड लागलेली आहे पोलीस प्रशासनाला, तर ते सगळं थांबवणं टप्प्याटप्प्याने थांबत असतं. शेवट माझ्यासारखा निलेश लंके होऊन किंवा अरविंदसारख्या आमच्यासारख्या असंख्य ज्यावेळेस तयार होतील ना, त्यावेळेस या सगळ्या गोष्टी थांबणार आहेत.